नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आता एका घरामध्ये आरती चालू असते आणि त्या घरामध्ये आता एक सगळ्यात मोठी घरातली मुलगी आरती म्हणत असते. तेवढ्यात आता दुसऱ्या दोघीही बहिणी तिथे येतात आणि आरती घेऊन आता प्रसाद घेऊ लागतात. तर आता छोटी बहीण प्रसाद घेण्यासाठी हात पुढे करते. तेवढ्यात मोठी बहीण म्हणते की काव्या, तू काय लहान आहेस का गं? तेव्हा मोठी बहीण आता पुन्हा सगळ्यांसाठी आता देवीकडे प्रार्थना करते. सगळ्यांना प्रसाद वाटताच आता ती मोठी बहीण तिच्या आई आणि बाबांना सुद्धा प्रसाद देते आणि बाबांना म्हणते की गोड कमी खायचं बरं का. तर आता आई बाबा प्रसाद घेतात. तर तेवढ्यात बाबांच्या मो मो मोबाईलवरती फोन येतो आणि ते बोला देशपांडे असे म्हणत बोलत बोलत बाहेर जातात. तर आता ती मोठी बहीण दुसरी तिसरी कोणी नसून नंदिनी असते. तेव्हा तिची आई नंदिनीला म्हणते की अगं नंदिनी, मी आता स्वयंपाकाचं बघते, तू घरातलं आवरून घे बरं का. तर नंदिनी होकार देते. तेवढ्यात आता काव्या म्हणते की आई, माझी वेळ होते, मी आता निघते बरं का. आणि काव्याची छोटी बहीणसुद्धा आता दोघीही लगबगीने तेथून निघून जातात. आणि आता आरू तिच्या बॅगमध्ये स्कार्फ घालू लागते. तर तेवढ्यात काव्या तिथे येते आणि दोघीही स्कार्फ घेण्यासाठी भांडू लागतात. त्यांचे ते ओरडणे आता ऐकून पटकन नंदिनी तिथे येते. तर आरू म्हणते की नाही नाही, माझा स्कार्फ आहे. तर काव्या म्हणते की नाही, माझा स्कार्फ घेते ही. तेव्हा आता नंदिनी दोघींचीही भांडणे सोडू लागते. तेवढ्यात आता आरू म्हणते की बॉयफ्रेंडने दिला का तुला स्कार्फ? लई स्कार्फवर प्रेम करायला लागली तू. तेव्हा आता काव्या ही आरूकडे बघू लागते. तेवढ्यात नंदिनी म्हणते की काव्याचा कोणीच बॉयफ्रेंड नाही मला माहिती आहे, आणि असला तरी काव्याने मला अगोदर सांगितलंच असतं. त्यानंतर आता नंदिनी काव्याचे गाल ओढत म्हणते की आणि तिने जरी नाही सांगितलं ना तरी मला तिचा बॉयफ्रेंड आहे की नाही ते कळेलच. नंदिनी आता आरूला म्हणते की माझ्याकडे असाच एक स्कार्फ आहे, तो तू घे आणि नंतर तू जाऊ शकतेस, पण आत्ता तू तो काव्याचा स्कार्फ काव्याला देऊन टाक. तेव्हा आता आरू म्हणते की मला हा स्कार्फच हवा आहे. तेव्हा आता काव्या म्हणते की बघितलं का, तिला तुझा स्कार्फ नकोय ताई, तिला हा स्कार्फ हवाय, कारण तिला मला त्रास द्यायचा आहे, बरोबर ना? आणि तिला फक्त मला त्रास द्यायचा आहे, बरोबर ना मॅडम? असे आता काव्या आरूला बोलते. तेव्हा आरू म्हणते की आल्या का दोघी पुन्हा एकत्र? हसतच नंदिनी म्हणते की काय ग आरू? तर आरू म्हणते की लहान आहे ना, काय करणार मी बिचारी. नंदिनी हसतच म्हणते की लहान वगैरे काही नाही बरं का, महान आहे महान. तर आरू हसू लागते. तेव्हा काव्या प्रेमाने आरूला म्हणते की आमचा लाडोबा. तर आता आरूसुद्धा खुश होती. आरू म्हणते की मी गेले बरं का, आणि तिची बॅग घेऊन निघू लागते. नंदिनी म्हणते की गेले नाही, येते म्हणायचं. आणि तेवढ्यात आता काव्याचा मोबाईल वाजू लागतो. तर तो जीविका नावाने मोबाईल सेव्ह केलेला असतो. तेव्हा लगेच तो मोबाईल बघत काव्या म्हणते की हा जीवा माझ्या मोबाईलवर आत्ता का फोन करतोय? आणि तेवढ्यात आता मोबाईल बाजूला करत तो कट करत काव्या म्हणते की चल ताई मी चालले बरं का. तेवढ्यात नंदिनी आता काव्याचा हात थांबवते आणि म्हणते की मगाशी आरू नव्हती तेव्हा मी तुला काही बोलले नाही, पण कुठे चाललीस तू काव्या? आणि तुला तर चांगलंच माहिती आहे माझ्यापासून काही लपून राहत नाही बरं का काव्या. तर आता ततमम करत काव्या म्हणते की तू मी तुझ्यापासून काय लपवणार ताई. काव्या म्हणते की मी जीविकाला भेटायला चालले ना, नथिंग is special. Kavya म्हणते की हे बघ ताई, तुला चांगलंच माहिती आहे की मी जीविकाला भेटायला चालले, उलट तुझंच जर काहीतरी असेल ना तर ताईसाहेब तू मला सांगू शकतेस बरं का. आणि तुला तर माहिती आहे ताई माझ्यापासून सुद्धा काहीच लपून राहत नाही बरं का, असे काव्या आता नंदिनीला बोलते. तर नंदिनी खुश होऊन काव्याकडे बघत आता हसू लागते. नंदिनी म्हणते की खूप आगाऊ झाली बरं का तू काव्या. तेव्हा आता काव्या म्हणते की बरं ते जाऊ दे ताईसाहेब, तुम्ही एवढ्या नटून थटून कुठे चालल्यात? तेवढ्यात पाठीमागून आई तिथे येते. नंदिनी म्हणते की अगं विसरलीस का, आज नीताच्या मुलीचं बारसं आहे. तर आता काव्या म्हणते की अरे यार माझ्या लक्षातच राहिलं नव्हतं. तेवढ्यात बाबासुद्धा तिथे आलेले असतात. काव्या म्हणते की मी तिला नावाची लिस्ट काढून दिली आहे बरं का तुझ्याकडे, काय नाव ठेवलं ना ते तिला विचार. आणि तेवढ्यात आता नंदिनीसुद्धा निघून जाताच. आता नंदिनीचे बाबा म्हणतात की ही गीता म्हणजे नंदिनीची मैत्रीण आहे ना. तर आता नंदिनीची आई म्हणते की बघा तिच्या मैत्रिणीच्या मुलाचे बारशेसुद्धा सुरू झालीत आणि आपल्या मुलींचं अजून काहीच नाही. तेव्हा आता बाबा म्हणतात की आपली नंदिनी एवढी गुणी मुलगी आहे ना, तिच्यासाठी कोणीतरी नक्कीच आपल्याला मिळेल आणि मोठ्या हौसाने कुणीसुद्धा तिला आपली सून करून घेईल, मी तुला लिहून देतो, असे नंदिनीचे बाबा त्या तिच्या आईला सांगतात. इकडे आता गावामध्ये म्हणजे हायस्कूलमध्ये आता कुस्तीची स्पर्धा चालू असते आणि त्यामध्ये माननीय आता देशमुख साहेबसुद्धा आलेले असतात. विक्रम देशमुख आता त्यांच्या हाताने जो विजेता ठरणार असतो त्याला बक्षीस देणार असतात आणि त्यांच्या पत्नी ताईसाहेबसुद्धा तिथे आलेले असतात. आणि आता अनाऊन्समेंट सांगत असतात की दरवर्षीप्रमाणे ही काठीची लढत अगदी रोमांचक परिस्थितीत आलेली आहे आणि आता दोघेही कुस्तीमध्ये आता भन्नाट एकमेकांच्या काठीने एकमेकांची काठी अडवत असतात आणि कुस्ती खेळत असतात. काठींची स्पर्धा लागलेली असतात. कोण कुणाची काठी पाडते याकडे आता सगळ्यांचे लक्ष वेधून लागलेले असते. सगळेजण आता दोघांनाही सपोर्ट करत टाळ्या वाजवत असतात. तेवढ्यात आता दुसरा स्पर्धक जीवाच्या पाठीवरती काठी मारतो. दरवर्षीप्रमाणे दोन्हीही योद्धे एकमेकांसमोर उभे ठाकलेले असतात. तेवढ्या त्या कुस्तीकडे बघत छोटी मुलगी म्हणते की नीताताई, मला तर वाटतच नाही कोण जिंकणार असते, आपला जीवा दादा जिंकला पाहिजे. आणि आता लगेचच जीवा त्याच्या काठीने पार्थला मागं काठी मारून सरसावतो. तेव्हा आता का पार्थ माघार घेताच इकडे लगेचच पार्थकडे बघत एक दुसरी मुलगी म्हणते की नाही नाही, काही जरी झालं ना पार्थ आज तू जिंकायला हवास. आणि लगेचच आता पार्थ एकदमच आता मर्यादा रेषाच्या जवळ जातो, त्याचा पाय एकदम जवळ आलेला असतो. तर इकडे जीवासुद्धा जीवाच्या आकांताना आकांताने पार्थला अडवत असतो. एवढ्यात आता पार्थ आता जीवाला लोटणार, तेवढ्या जीवा आता त्याचा पाय पार्थच्या पायाच्या मध्ये घालतो आणि जोराने आता पार्थला सीमारेषेवरती ढकलतो आणि त्याच वेळेस पार्थ हा खाली पडलेला असतो. आणि विक्रांत देशमुख यांच्या मुलाने म्हणजे जीवानी स्पर्धा जिंकलेली असते आणि या वर्षीचा सुद्धा विजेता जीवा ठरलेला असतो. तेव्हा ते बघून आता सगळेजण टाळ्या वाजवतात. तेव्हा आता विक्रम देशमुखांचा मोठा मुलगा पार्थला याला विक्रम देशमुखाच्या लहान्या मुलाने म्हणजे जीवाने हरवलेलं असतं. दोन्हीही आता भाऊच असतात. आणि लगेच आता जीवा हा पार्थकडे बघतो आणि काठीखाली आदळतो आणि प्रेमाने हसत आता पार्थला जीवा हात देतो. तेव्हा आता अनाऊन्समेंट म्हणतात की खेळाच्या लढाईत जरी एक दोघेही एकमेकांचे विरोधक असले तरी खऱ्या जीवनामध्ये दोघे एकमेकांचे खूप छान मित्र आहेत. तर आता पार्थने म्हणजे जीवाने पार्थला हात दिलेला असतो आणि उठवलेलं असतं. आणि त्यानंतर पार्थ आणि जीवा दोघेही एकमेकांना मिठी मारतात आणि आईबाबांचे पाया पडून दर्शन घेतात. तर आता विक्रांत देशमुख म्हणतात की वा मुलांनो वा, आपण शहरात राहायला आलो तरीसुद्धा मातीशी आपलं नातं कसं घट्ट आहे हे आज तुम्ही दाखवून दिलं. बघितलं का, देशमुखाच्या रक्तामध्ये असं शौर्य आणि ताकद आहे. तेव्हा आता दोघांचीही आई दोघांकडे बघते आणि म्हणते की हे बघा, आपण आपल्या शाळेच्या प्रांगणात उभे आहोत, तेव्हा आता आपण आपल्या सरस्वती देवीचं सुद्धा दर्शन घेतलंच पाहिजे. तर तेवढ्यात पार्थ म्हणतो की बाबा मला साईटवर जायचं आहे, तेव्हा मला उशीर होतोय, मी आता निघतो. तर आता लगेचच जीवा म्हणतो की माझीसुद्धा क्लायंटसोबत मीटिंग आहे, मला सुद्धा जायला हवं. तेव्हा आता दोघेही त्यांचे आवरून आता जायला निघालेले असतात. इकडे आता नंदिनी घरामध्ये तिचा सगळा मेकअप करते आणि आता बॅग घेऊन नंदिनी निघालेली असते. तेवढ्यात नंदिनीच्या मोबाईलवर फोन येतो. नंदिनी फोन बघत म्हणते की बोल ना नीता, काय झालं? नीता आता घाबरत रडतच म्हणते की अगं नंदिनी तू ताबडतोब ये. तेव्हा आता नंदिनी म्हणते काय झालं?
तर लगेचच नीता म्हणते की अगं आपल्या घरामध्ये सुमन ही आत्महत्या करायला निघाली. ती ऐकून नंदिनीला मोठा धक्का बसलेला असतो. नीता म्हणते की अगं तिने स्वतःला गा खोलीमध्ये कोंडून घेतलंय आणि ती कोणाचंच ऐकत नाहीये. तेव्हा नंदिनी प्लीज तू लवकर ये. नंदिनी म्हणते की हो हो मी लगेच निघाले आणि मला एक सांग ना गं, किती वेळ झालाय ती दार उघडत नाहीये. असे म्हणत आता पटकन नंदिनी जाऊ लागते. नंदिनी म्हणते की ती बोलते का तुमच्याशी? नीता म्हणते की हो ती बोलते. नंदिनी म्हणते की बरं तिला बोलण्यातच गुंतवून ठेवावर का, मी आलेच. तर इकडे आई बाबा नंदिनीला विचारतात, नंदिनी एवढ्या घाईने कुठे निघालीस तू? नंदिनी म्हणते की बाबा खूप इमर्जन्सी आहे, मला निघावं लागेल. आणि ताबडतोब आता नंदिनी बाहेर निघून जाते. इकडे आता कुस्तीच्या मैदानात पार्थची बहीण तिच्या आईकडे येत म्हणते की बघितलं का आई, दोघां दोघा भावांमध्ये किती मैत्री आहे आणि मला माहिती आहे पार्थ हा जीवासाठी मुद्दाम हारला, किती प्रेम आहे दोघांमध्ये. आणि आता इकडे नि लगेचच पार्थ आणि जीवा दोघेही बाजूला येतात. तेव्हा आता जीवा हा पार्थला म्हणतो की दादा खरं सांगायचं माझ्यासाठी तू कुस्तीत मुद्दामहून हारलास ना. तेव्हा आता पार्थ हसू लागतो. तेवढ्यात आता त्यांचा मित्र तिथे येत म्हणतो की हो पार्थ दादा मुद्दामच हारलाय, आपल्याला लिंबू टिंबू समजतोस ना तो, आपण रडू नये ना म्हणून तो आपल्याला मुद्दाम जिंकू देतोस. तेव्हा आता पार्थ म्हणतो की ए एवढं काही नाही बरं का. तेव्हा आता लगेच जीवा म्हणतो की दादा जरी मुद्दाम हारला असला ना तरी सुद्धा मी त्याला जबरदस्त टक्कर दिली. तेव्हा आता पार्थ म्हणतो की जीवा तुझ्यासाठी मला दुनियेला सुद्धा हरवावं लागलं ना तरी चालेल आणि दुनियासमोर जरी हरावं लागलं तरी हरेन आणि तुझ्यासाठी हे कुस्तीच काय तर मी माझा जीवही ओवाळून टाकील आणि जीवही द्यायला मागे पुढे बघणार नाही. एवढं प्रेम आता पार्थ आणि जीवामध्ये असतं. आणि लगेच पार्थ आणि जीवा दोघेही एकमेकांना मिठी मारतात. तर आता लगेचच त्यांचा मित्र म्हणतो की बरोबर आहे, आम मा मला काहीच नाही ना. तर जीवा म्हणतो की बोलला लिंबू टिंबूमध्ये बोलला आणि तो सुद्धा त्यांचा छोटा भाऊ असतो. आणि लगेच तिघेही एकमेकांच्या गळ्यात हात घालतात आणि म्हणतात की अरे लिंबू टिंबू तुझ्यासाठी तर आम्ही दोघेही आहोत. तेव्हा आता पार्थ म्हणतो की चल मला सुद्धा आता साईटवर जायचंय आणि पा जीव जीवा तुला सुद्धा क्लायंटकडे जायचंय ना. तर जीवा म्हणतो हो हो. आणि लिंबू टिंबू तुला सुद्धा कॉलेजला जायचंय, तेव्हा चला आवरून तयार हो असे म्हणत गळ्यात हात घालून तिघेही भाऊ आता एकमेकांच्या गळ्यात हात घालून आवरायला गेलेले असतात. इकडे आता विक्रम देशमुख आणि त्यांची आता बायको दोघेही कुस्तीच्या रणांगणातून निरोप घेऊन जाऊ लागतात. तेव्हा आता लगेचच विक्रमची बहीण म्हणते की माझ्या भाच्यांनी खरंच आज पांग फेडले विक्रम. विक्रमची बहीण म्हणते की मग भाचे कोणाचे आहेत शेवटी. तेव्हा आता विक्रमची बायको म्हणते की खरंच जीवा तर अगदी तुमच्यावरती गेलाय, पण पार्थ ना जीवावरती किती प्रेम करतो ना तो ते त्याच्या कृतीतूनच दाखवतो. तेव्हा आता विक्रांत विक्रांतची बहीण म्हणते की आपला जीवा अगदी गुणी मुलगा आहे, त्याच्यासाठी एखादी गुणी मुलगी शोधावी लागेल आणि त्याच्या मनातलं ओळख ओळखणारी अशी मुलगी आपल्याला बघावी लागेल. इकडे आता नंदिनी ही ताबडतोब आता नीताच्या घरी जाण्यासाठी ॲटोत बसलेली असते, पण ॲटो चालू होत नसते. तेवढ्यात पुन्हा नीताचा कॉल येतो. नंदिनी आता पुन्हा ॲटोच्या बाहेर येऊन बोलू लागते आणि म्हणते की नीता मला व्यवस्थित सांग. नंदिनी म्हणते की काय झालं मला व्यवस्थित सांग. तर नीताने सांगितलेले असते की भूषणमुळे सुमन आत्महत्या करते. नंदिनी म्हणते की अगं पण ते दोघं एकमेकांवरती प्रेम करतेत ना, बरं ते जाऊ दे, तू आत्ता त्यांना तिथे थांबून ठेव, मी लगेचच तिथे पोचते आणि मी लगेचच तिकडे पोचायचा प्रयत्न करते असे म्हणत नंदिनी फोनवरती रस्ता क्रॉस करत असताना आता बुलेटवर जीवा रस्त्याने जात असताना नंदिनी त्याच्या बुलेटला आडवी येते आणि तेवढ्यात आता जीवा हा त्याची बुलेटचे ब्रेक दाबतो. नंदिनी म्हणते की अरे दिसत नाही का तुला, जीवा आता थांबलेला असतो आणि लगेचच जीवा तसाच बुलेट थांबवत हात करत म्हणतो की सॉरी आणि जीवाने मागं सुद्धा बघितलेलं नसतं. तेव्हा पुन्हा जीवा जाऊ लागतो. तर नंदिनी म्हणते की आधी कट मारायचाच कशाला, मग सॉरी म्हणण्यात तरी काय अर्थ. आणि इकडे आता नंदिनी म्हणते की हो हो मी येते आणि शेजारीच आता असलेल्या कारमध्ये नंदिनी बसते. तर त्या कारमध्ये आता पार्थ बसलेला असतो आणि त्याच्या गाडीतून तो कुठेतरी बाहेर निघणार असतो. त्यात आता नंदिनीची आणि त्याची ओळखही नसती तरी नंदिनी आपल्या गाडीत बसली हे बघून पार्थ म्हणतो की ओ मॅडम अहो असं काय करताय. तर नंदिनी म्हणते की अहो माहिती आहे माझी आणि तुमची ओळख नाही, पण माणुसकीच्या नात्याने मला थोडीशी मदत करा आणि कुणाचा तरी जीव धोक्यात आहे. तेवढ्यात आता नंदिनीच्या मोबाईलवर पुन्हा नीताचा फोन येतो आणि नीता म्हणते की अगं नंदिनी आता तर ती दरवाजासुद्धा उघडत नाही आणि तिचा आतून काही आवाजही येत नाही. नंदिनी आणि आता तो फोन स्पीकरवर टाकलेला असतो आणि पार्थ आता ते बोलणे ऐकतो. नीता म्हणते की अगं नंदिनी मला तर खूप भीती वाटते, तिने जर तिच्या जीवाचं काही बरं वाईट केलं ना तर पार्थ आता ते सगळे बोलणे ऐकतो. घाबरतच नंदिनी म्हणते की नाही नाही नीता मी येतेच लगेच. आणि आता फोन कट करत नंदिनी पार्थला म्हणते की अहो मी खरंच रिक्वेस्ट करते, फार तर तुमच्या पुढे हात जोडते, प्लीज चला ना. तर पार्थ म्हणतो की it's okay. आणि आता इकडे मंदिराच्या पायरीवरती काव्या ही आता जीवा येण्याची वाटच बघत असते. तेवढ्यात पाठीमागून हळूच जीवा तिथे येतो आणि काव्याच्या डोळ्यावरती हात ठेवून म्हणतो की सरप्राईज. आणि लगेच आता काव्याकडे बघतो तर काव्याला आता राग आलेला असतो आणि काव्या तेथून जाऊ लागते. तर जीवा म्हणतो की एक्सक्यूज मी, जातेस कुठे? तेव्हा आता लगेचच काव्या म्हणते की एक्सक्यूज मी, तुम्ही माझ्याशी बोलताय का? तेव्हा आता न काव्या शेजारी बसत जेव्हा म्हणतो की जरा उशीर झाला त्यात एवढं काय. काव्या म्हणते की एवढं काय आणि जरा उशीर, किती उशीर झालाय बघितलंस का?
काव्या म्हणते की थोडा उशीर, अरे पंचेचाळीस मिनिटे उशीर झाला आणि कुठला बॉयफ्रेंड त्याच्या गर्लफ्रेंडला पंचेचाळीस मिनिटे उन्हात उभा राहून आता ताप देतो. जेव्हा म्हणतो सॉरी अगं मी वेळेतच निघालो होतो, पण त्याचं काय झालं माहिती आहे ना? तर काव्या म्हणते की ट्राफिक, खूप ट्राफिक लागलं असेल. जेव्हा म्हणतो की अरे यार एक्झॅक्टली बरोबर. जेव्हा म्हणतो की तरीसुद्धा मी माझ्या गाडीवरून फक्त सिग्नलवरच थांबलो बरं का, आणि असं कट मारून निघालो ना मी डायरेक्ट तुझ्यापाशीच येऊन थांबलो. काव्या म्हणते की मध्ये कुणीतरी आलंच असेल तुझ्या नाही का? जेव्हा म्हणतो की हो हो आलीच होती, एक मुलगी आलीच होती, पण डिस्क ब्रेक होतं ना माझ्या गाडीला, त्याच्यामुळे ती मुलगी वाचली आणि असा तिच्या समोरून कट मारून निघालो ना डायरेक्ट तुझ्या समोर. काव्या आता जीवाकडे बघतच असते. काव्या म्हणते की अरे जीवा कारणं तरी बदल, ही कारणं आता माझ्या पाठ झालीत. आणि प्रेमाने आता काव्या जीवाला मारू लागते. काव्या म्हणते की एका बहिणीसोबत भांडावं लागतं, एका बहिणीबरोबर आता कॉम्प्रोमाइज करावं लागतं, का माहिती आहे का? कारण तुला भेटायला इथे येण्यासाठी, कळलं का तुला? जेव्हा म्हणतो की अगं आज आमचा लाठीकाठीचा कार्यक्रम असतो आणि तुला माहिती आहे ना तो संपला की मी लगेच तुझ्याकडे आलो आणि तुला भेटायला इथे येण्यासाठी मी दादांची पण नजर चुकवली. आणि समोर असलेल्या गणपतीची शपथ घेऊन जेव्हा म्हणतो की खरंच ग काव्या. काव्या म्हणते की बरं जाऊ दे जीवा, आपल्यामुळे तिकडे आपली गर्लफ्रेंड लेट झाली, ती आपली वाट बघत असेल, त्यामुळे तिला कॉम्प्रोमाइज करण्यासाठी एखादं चॉकलेट किंवा फुलं बिलाची तुला आठवण आलीच नसेल ना जेव्हा. जेव्हा म्हणतो की अगं सुचलंच होतं ग मला पण. ती काव्या म्हणते की काय पण, फक्त माझं किती प्रेम आहे एवढं दाखवायचं आणि नाटक करायचं. इकडे आता काव्या जीवाला म्हणते की जेव्हा समोर बघ त्या दोघांचं एकमेकांवरती किती प्रेम आहे. आणि एक मुलगा आता त्याच्या गर्लफ्रेंडला आता केसात गजरा माळत असतो. काव्या म्हणते की बघ किती प्रेम आहे दोघांमध्ये. काव्या म्हणते की जेव्हा मला सोनचाफाच हवा. जेव्हा म्हणतो की अगं इथे सोनचाफा नाही मिळत, इथे फक्त झेंडूच मिळतो. काव्या म्हणते की काही जरी झालं ना तर मला आता अबोलीच्या फुलांचा गजराच हवा आहे. सोनचाफा जरी इथे नसला तरी मला तू अबोलीच्या फुलांचा गजराच आणून दे, मी इथेच थांबणार आणि जोपर्यंत तू गजरा आणणार नाही ना तोपर्यंत मला काहीच ऐकायचं नाही, असे आता काव्या जीवाला सांगते. मोठ्याने ओरडत आता काव्या म्हणते की जा. तर जेव्हा म्हणतो की ओके ओके आणि अबोली अबोली असे नाव घेत आता जीवा तेथून गजरा आणायला बाहेर जातो. इकडे आता पार्थ सोबत नंदिनी ही कारमधून जात असते. तेव्हा पार्थ म्हणतो की हे नेमकं सगळं काय आणि कसं झालं? नंदिनी म्हणते की सांगते ना, आमच्या सोसायटीमध्ये सुमन नावाची एक मुलगी राहते. गेली साडेतीन वर्षे ती एका मुलावरती प्रेम करते आणि त्या मुलाचं सुद्धा तिच्यावरती खूप प्रेम आहे. मी सुद्धा त्याला भेटले, दोघांचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे, पण आता नेमकं काय झालंय तेच काही कळत नाही आणि ही मुलगी चक्क आत्महत्या करायला निघाली असे नंदिनी आता पार्थला सांगते.
नंदिनी म्हणते की खरं तर प्रेमापेक्षा कर्तव्य आणि जबाबदारी महत्त्वाची, आणि जबाबदारी जर टाळली ना मग हे असं सगळं भरकटत जातं, असे नंदिनी आता पार्थला सांगत असते. नंदिनी म्हणते की जरा थोडंसं जोरात घेता का? पटकन आता जोराने कार पार्थ हा पुढे घेऊन जातो आणि सुमनच्या घरासमोर येऊन थांबवतो. तेवढ्यात नीता ही पळतच नंदिनीकडे येते. तर नंदिनी आता दरवाजात येऊन सुमनला दरवाजा उघडण्यासाठी हाका मारू लागते. पार्थ आता त्याच्या कारमधून ते सगळं बघत असतो. नंदिनी आता दरवाजा वाजवू लागते आणि सुमनला दरवाजा उघडण्यासाठी आता आग्रह करत असते. तेवढ्यात पार्थ सुद्धा त्याच्या कारमधून तिथे दरवाजासमोर आलेला असतो. नीता म्हणते की सुमन आता आवाजही देत नाही आणि दरवाजाही उघडत नाहीये. आणि आता दरवाजा उघडत नसल्याचे बघून पार्थ म्हणतो की जर दरवाजा उघडत नसेल तर मला आता नाविलाजाने तो तोडावा लागेल, असे म्हणत जोराने आता पार्थ त्या दरवाजाला दोन आणि तीन धक्के मारतो आणि लगेच दरवाजा आता तुटून उघडलेला असतो. आणि समोर सुमन आता ही आत्महत्या करण्यासाठी तिने गळफास लावलेला असतो आणि आता ती आत्महत्या करणार. एवढ्यातच पार्थ, नंदिनी सगळे जण आता तिथे येतात आणि आता नंदिनी सुमनला समजाव समजावते आणि लगेचच आता सुमनला बाजूला घेते. सुमनचे डोळे पुसत नंदिनी म्हणते की अगं काय करतेस, असा वेडेपणा नाही करायचा कधी. सुमन म्हणते की काय करणार, माझा नाविलाज आहे. आणि लगेचच ती भूषणची लग्नपत्रिका आता नंदिनीला दाखवते. ती लग्नपत्रिका वाचताच आता त्यामध्ये भूषण हा मंदिरामध्ये जाऊन दुसऱ्या मुलीशी लग्न करत असल्याचे सत्य सुमनने आता नंदिनीला सांगितलेले असते. तेव्हा नंदिनीला देखील सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. नंदिनी म्हणते की हे काय अगं, पण गेल्या तीन वर्षापासून तुम्ही एकमेकांवरती प्रेम करता ना. सुमन म्हणते की पण घरच्यांच्या प्रेशरमुळे तो हरलाय. नंदिनी म्हणते की म्हणजे तो स्वतःच्या मर्जीने लग्न नाही करत तर? रडतच सुमन म्हणते की नाही, घरच्यांच्या आता मर्जीने त्याला लग्न करावं लागत आहे. नंदिनी म्हणते की आणि म्हणून तू जीव द्यायला निघाली का? अगं जीव दिल्याने प्रश्न काही सुटणार नाही. नंदिनी म्हणते की काय वेडी मुलगी आहे सुमन तू, मला एक सांग, त्याचा अजूनही तुझ्यावरती प्रेम आहे का? सुमन म्हणते की हो. नंदिनी म्हणते की आणि तुलाही त्याच्यासोबत लग्न करायची इच्छा आहे का? तर सुमन म्हणते हो. तेव्हा आता सुमनचा हात धरत नंदिनी म्हणते की मग चल माझ्याबरोबर तू, असे म्हणत आता नंदिनी सुमनला घेऊन जाऊ लागते. आणि ते आता सगळं बघून पार्थ म्हणतो की मी सोडू का तुम्हाला? नंदिनी म्हणते की नाही नाही आम्ही जाऊ. तर पार्थ म्हणतो की अहो यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे, चला चला लवकर. तर नंदिनी म्हणते ठीक आहे. आणि पटकन आता पार्थ त्याच्या कारमधून सगळ्यांना आता त्या मंदिराकडे घेऊन जाऊ लागतो.
कारमधून जात असताना सुमन म्हणते की पण आता मला खूप भीती वाटते. नंदिनी म्हणते की तू आता स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. नंदिनी म्हणते की सुमन तू घाबरू नकोस आणि बघूयात ते काय करतायत आता ती. आणि आता इकडे जीवा सुद्धा काव्याला गजरा घेऊन आता त्याच मंदिरात आलेला असतो जिथे आता पार्थ आणि नंदिनी सुमनला घेऊन येऊ येत असतात. इकडे आता गजरा घेऊन जेव्हा आता काव्याला बघू लागतो तर आता त्यांच्या कारमधून पार्थ आणि नंदिनी सुमनला घेऊन तिथे येतात. आणि आता नंदिनी हा सुमनचा हात धरून मंदिराच्या पायऱ्या चढून आता मंदिरात म आत मंदिराकडे जाऊ लागते. पार्थ त्याच्या कारमधून आता नंदिनीकडे बघत असतो आणि एवढ्यात आता मंदिराच्या पायऱ्या चढून नंदिनी ही सुमनचा हात धरून वर येत असताना जेव्हा आता आबुलीच्या फुलांचा काव्यासाठी गजरा घेऊन मंदिरात आता काव्याकडे येत असतो आणि त्याच वेळेस आता समोरून नंदिनी ही कुणाकडेही न बघता सुमनचा हात धरून जाऊ लागताच आता नंदिना नंदिनीचा जीवाला धक्का लागतो आणि जीवाच्या हातातील गजरा हा ताबडतोब खाली पडतो. त्याच वेळेस पाठीमागून काव्या ही आता नंदिनीला बघते आणि नंदिनीकडे बघत काव्या विचार करते की ताई आणि इथे. तर आता तसा जीवासारखी ॲक्टिंग करून हात वर करत नंदिनी म्हणते की सॉरी. तर आता जीवासुद्धा पाठमोऱ्या नंदिनीकडे बघू लागतो. तर पाठीमागून आता पार्थसुद्धा तिथे आलेला असतो आणि पार्थसुद्धा आता जीवाला बघतो आणि पार्थ विचार करतो की जीवा आणि इथे. आणि आता नंदिनी ही मंदिरामध्ये जाते तर काव्य आता बाजूला लपते. त्या गजऱ्याकडे बघत जीवा म्हणतो की what sorry. आणि जीवा सुद्धा आता मंदिरामध्ये जाऊ लागतो. तर पाठीमागून पार्थ आता जीवाला बघून जीवाच्या पाठीमागे मंदिरात येत असतो. आणि आता मंदिरामध्ये लग्न लागत असते तेवढ्याच आता सुमनचा हात धरून नंदिनी तिथे येत म्हणते की थांबा. तर लगेचच आता भटजी हे मंत्र थांबवतात. तर आता नवरा मुलगा हा सुमनकडे बघतो. तर आता पुढे येत नंदिनी ही सगळ्यांना सुमन आणि त्या मुलाचं एकमेकांवरती किती प्रेम आहे हे दाखवून देते आणि म्हणते की जर हे लग्न झालं तर एकाच वेळी तीन आयुष्य उद्ध्वस्त होती. त्याच वेळेस आता एक माणूस हा नंदिनी समोर येत नंदिनीला बोलू लागतो आणि दम देऊ लागतो. पण त्याच वेळेस पार्थ हा पाठीमागून पुढे येत हात पुढे करत त्या माणसाला म्हणतो की गप्प राहायचं. तेव्हा आता पार्थला तो माणूस घाबरलेला असतो. तर नंदिनीने आता त्या मुलाला त्याचं प्रेम पुन्हा मिळवून दिलेलं असतं. नंदिनी म्हणते की घाबरू नकोस, आज तर तू घाबरून ही चुकीचा पाऊल उचललं तर मग मात्र काही खरं नाही. आणि शेवटी प्रेमावरती विश्वास ठेवून प्रेमच जिंकतं. आणि लगेचच आता तो मुलगा सुमनसोबत लग्न करण्यासाठी तयार झालेला असतो. तेव्हा आता इकडे बा जीवा हा बाजूला येऊन काव्याला भेटतो आणि म्हणतो की काय मुलगी होती ती सॉलिड, तिने एक चुकीचं होणारं लग्न मोडलं आणि दोन प्रेम करणाऱ्यांना एकत्र आणलं. तेव्हा काव्या म्हणते की नंदिनी नाव आहे त्या मुलीचं. काव्या म्हणते की माझी मोठी बहीण आहे ती. ते ऐकून आता जीवा म्हणतो की मग तर आपला प्रॉब्लेमच सॉल्व्ह झाला, कारण मगाशीच त्या म्हणाल्या ना दोन प्रेम करणाऱ्यांनी एकत्र यायलाच हवं आणि मग आता आपल्या लग्नाला कुणाचाच काही प्रॉब्लेम नसणार आहे, कारण आता तुझी बहीणसुद्धा तयारच आहे आणि आपण आता दोघेही प्रेम करतोय ना. तर इकडे नंदिनी आता दोघांचंही लग्न आता लावून दोघांनाही नंदिनीने एकत्र आणलेलं असतं आणि नंदिनी आता मंदिरातून जात असताना पार्थ हा नंदिनीकडे बघतो, तर आता पार्थला सुद्धा नंदिनी आवडलेली असते आणि आता खऱ्या अर्थाने नंदिनी आणि पार्थ तर इकडे काव्या आणि जीवा कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि lagnanantar hoilach prem या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.